सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माळशिरस तालुक्यामध्ये दहशत गुंडगिरीपासून म्हणजे माळशिरस तालुका जो आहे तो भयमुक्त करणार असा त्यांनी इशारा दिला होता. त्यांनी कुणाचं नाव घेतलं नव्हतं. मग नेमकी तिथं दहशत कुणाची आहे, मोहिते पाटलांची आहे का आपले आता त्यांच्याकडून म्हणजे त्यांच्यापाशी आत्तापर्यंत खूप वर्ष एकत्र राहिलेले उत्तम जानकर यांची आहे का आता सध्या त्यांचे विद्यमान असणारे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार त्यांचे आहेत का त्यांची आहे का आता उभा राहिलेले धैर्यशील मोहिते पाटील यांचे आहे, हे याच्या संदर्भात ते काही बोलले नाहीत. परंतु एक म्हणजे काय म्हणतो की आपण म्हणजे काय म्हणजे राजकीय विश्लेषक असेल किंवा पत्रकार असतील किंवा सर्वसामान्य लोकांच्याही लक्षात येतच असतं की बाबा कुणाला बोललेले आहेत. याचाच अर्थ ते बोलले होते की मोहिते पाटलांना. मोहिते पाटलांचं माळशिरस तालुक्यात असलेली दहशत गुंडगिरी ही मी पूर्णपणे मोडून काढणार अशा पद्धतीचा त्यांनी इशारा दिला होता. खरं तर या इशाऱ्यावर आपण कालसुद्धा बोललो होतो. त्याला उत्तर जे होतं खूप मार्मिक पद्धतीनं आणि खूप डोळ्यात अंजन घालणारं म्हटलं तर उत्तम जानकरांनी दिलेलं आहे. त्या उत्तराकडे त्याला उत्तर ज्या पद्धतीनं दिलं, देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्याला उत्तर उत्तम जानकर यांनी खूप चांगल्या पद्धतीनं दिलं असं मी का म्हणतो एक लक्षात घ्या. उत्तम जानकर सुस्पष्ट पद्धतीनं बघितले, गेले चाळीस वर्षे पन्नास वर्ष चाळीस वर्षे मी तुमच्यासोबत होतो, मला कधीही दहशत वाटली नाही. ठीक आहे, मला वाटली नाही, त्यांची गुंडगिरी मला वाटली नाही, आपण ठीक आहे आता ते त्यांच्यासोबत गेले आहेत म्हणून असं वक्तव्य करत असतील असं आपण समजू, दोन मिनटं तो विषय बाजूला ठेवूया. परंतु त्यांनी पुढचं जे वाक्य बोललेत उत्तम जानकर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्या वाक्याकडे आपल्याला जाणं गरजेचं आहे. ते काय म्हटले की तुम्ही गेले दहा वर्ष झालं म्हणजे भाजपाची सत्ता, देशाचे गृहमंत्री अमित शहा गेले दहा वर्ष झाले आहेत, महाराष्ट्राचे गृहमंत्री तुम्ही स्वतः गेले साडेसात वर्षे आहात. मग या साडेसात वर्षामध्ये तुम्हाला माळशिरस तालुक्यामधली गुंडगिरी संपवता आली नाही, दहशत संपवता आली नाही. जर असलेली जी होती तुमच्या कल्पनेनुसार ती संपवता आली नाही, मग आत्ता कशी काय येणार आणि आत्ता कशी संपवणार हे आणि त्यांनाच माहीत असेल कुठं दहशत आहे कुठं गुंडगिरी आहे, हे पण ते बोलायला उत्तम जानकर विसरले नाहीत. म्हणजे हे खरं तर लक्षात घेण्यासारखं आहे. मात्र याला मात्र आपण कालच बोललो होतो की धैर्यशील मोहिते पाटील याला उत्तर कसे देत आहेत आपण बघणं गरजेचं आहे. मोहिते पाटील कुटुंबियातून कुणाचं तरी उत्तर येईल ही जनतेला सुद्धा अपेक्षा होती. काल ज्यावेळेस करमाळा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी अनेक सभा वेगवेगळ्या ठिकाणी गेल्या, केम असेल किंवा करमाळा म लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक त्यांच्या सभा झाल्या. त्या सभेमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येकांना कार्यकर्त्यांना वाटत असायचं की ज्या पद्धतीनं बोललेले आहेत देवेंद्र फडणवीस, तर देवेंद्र फडणवीसांच्या प्रश्ना काय ह्याला उत्तर देणं ह्यांना अपेक्षितच होतं. त्यांनी जो दिलेला इशारा आहे त्यालासुद्धा उत्तर देणं अपेक्षित होतं. म्हणून त्यांनी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलं, मी कुठल्याही दबावाला भीक घालत नाही, कुठल्याही दबावाला भीत नाही, वेळ पडली तर मी तुरुंगात जाईन, परंतु अशा दबावाला मी बळी पडणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्यांना मी बळी पडणार नाही. हेच वाक्य उत्तम जानकर यांनी सुद्धा काढलेलं आहे. याचाच अर्थ उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात एक वाक्यता पूर्णतः आता दिसून येत आहे. त्यामुळं कुठंतरी यांनी म्हणजे आता ज्या पद्धतीनं सांगितलं की तुरुंगात जाण्याची ही म्हणजे जर तुरुंगात जायची वेळ आली तर मी निश्चित जाईन, मी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचा नातू आहे, हे ते सांगायला सुद्धा विसरले नाहीत. शंकरराव मोहिते पाटलांचा इतिहास आपण जास्त सांगत बसण्याची सुद्धा आवश्यकता नाही. संपूर्ण सोलापूर जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्य असेल किंवा माळशिरस तालुका असेल किंवा माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेला चांगलाच माहीत आहे. म्हणजे त्या पद्धतीनं खरं तर तिथं त्यांचं ब बोलणं झालं आणि त्यांनी मात्र सातत्यानं नामोल्लेख कुठल्याही पद्धतीचा त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं नाव घेण्याचं मात्र सारखं ते टाळत होते. मात्र पंतप्रधानांनी सुद्धा मोहिते पाटील यांच्यावरती म्हणजे नरेंद्र मोदी जे आहेत न भाजपाचे प्रमुख, त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती नामोल्लेख म्हणजे त्यांचं नाव न घेता गुंडगिरी आणि दहशत या संदर्भात म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसच बोलले नाहीत तर पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी सुद्धा त्याच माळशिरसमध्ये जी सभा झाली दोन दिवसापूर्वी त्या सभेत सुद्धा नरेंद्र मोदी सुद्धा बोलले, इथल्या गुंडगिरीला भिवू नका, इथली गुंडगिरी आम्ही नष्ट करू, इथल्या दहशतीला घाबरू नका. माढा लोकसभामध्ये आता सध्या नेमकं कुणाची दहशत आहे, कुणाची गुंडगिरी आहे हे माढा लोकसभेतल्या लोकांना ना चांगलंच माहीत आहे. आपण अभिजित पाटलांकडे येणारच आहोत. कशा पद्धतीने अभिजित पाटील येत आहेत, तसं फलटणचे रघुनाथ राजे निंबाळकर यांनी त्यांच्या भाषणामध्ये स्पष्ट पद्धतीनं सांगितलं त्यांच्यावर पोलीस कशा पद्धतीने गुंड करणारे कोण, गुंडगिरी करणारे कोण आहेत आणि आम्हाला मात्र पोलीस येऊन कशा पद्धतीनं दबाव आणतात हे सुद्धा त्यांनी तिथं सांगितलं. त्यामुळं अशा इशाऱ्यांना, अशा पद्धतीच्या बोल वक्तव्याला मी कधीही भीक घालणार नाही आणि मोहिते पाटील ही भीक घालत नाहीत, अशा पद्धतीचं त्यांनी मोहिते पाटलांनी, धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे. खरं तर जर आपण बघितलं तर मोहिते पाटलांचे जुने वैरी म्हणजे खूप दिवसापासूनचे असलेलं वैरे त्यांनी स्वतः कितीतरी वर्ष भाजपासोबत असलेले उत्तम जानकर का गेले त्यांच्यापासून सोडून, या संदर्भात खरं तर त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मागील पाच वर्षसुद्धा मोहिते पाटील हे भाजपासोबत होते, त्यावेळेस त्यांना ह्यांची गुंडगिरी दिसली नाही का? जर खरंच गुंडगिरी होती ह्यांची, मग का संपवली नाही? मग हे लोकांना प्रश्न पडणार नाहीत का? त्यांचं गुणगान गात होते मागील पाच वर्षे मोहिते पाटलासारखे चांगले कट्टर सच्चे चांगलं काम करणारे अशा पद्धतीचं वक्तव्य करणारे आज हे देवेंद्र फडणवीस असतील किंवा नरेंद्र मोदी असतील त्यांच्यावर टीका करायला लागलेले आहेत. म्हणजे राजकारणापुरते की तुम्ही काहीही बोलणार, लोकांच्या मत मनामध्ये एखादी भीतीचं वातावरण निर्माण करणार, असं होऊ शकतं का? असं होऊ नये म्हणूनच याला मला वाटतंय की उत्तर खरं तर ज्या पद्धतीनं बोललेले आहेत धैर्यशील मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं, यांचं जे वक्तव्य आहेत आणि आता त्या सभांमधून जे बोलत आहेत, खरं तर त्यांनी अप्रत्यक्षरित्या देवेंद्र फडणवीसांचा एक समाचार म्हणतो आपण, एक राजकीय समाचार समाचारच घेतला आहे. अहो, जे लोक भाड्याच्या घरात राहत होते त्या लोकांची घरच तुम्ही तुमच्या नावावर करायला निघाला म्हणले, अशा पद्धतीचं धैर्यशील मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना बोललेलं आहे. म्हणजे याचा अर्थ उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही एकनाथ शिंदे यांना तुम्ही दिलेली आहे. एकनाथ शिंदे त्यांच्या घर म्हणजे त्यांच्या शिवसेनेत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत भाड्याने होते आणि ते भाड्याची घरात राहणार राहत असलेल्या म्हणजे ज्याचं घर आहे त्या व्यक्तीचंच घर तुम्ही भाडोखोरीच्या नावावर करताय, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी खूप म्हणजे एक समाचार म्हणतो किंवा झेरी टीका खरं तर अशा पद्धतीचा एखाद्या पंतप्रधानाचा, एखाद्या मुख्य माजी मुख्यमंत्री असेल, आत्ताच्या गृहमंत्र्याचा धैर्यशील मोहिते पाटलांनी समाचार घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी अ नाव न घेता अजित पवार यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीची टीका केलेली आहे. ज्यांचं स्वतःच्या नावावर घर आहे त्यांच्या घरातल्या त्यांच्या वयोवृद्ध व्यक्तींना तुम्ही घराच्या बाहेर हाकलून द्यायला लागलेला आहात आणि त्यांनी पालकत्व घेतलेले स्वीकारलेल्या मुलांनाच तुम्ही त्यांचं घर नावावर करून द्यायला लागलेला आहात. अशा पद्धतीचं धैर्यशील मोहिते पाटलांनी तिथं एक वक्तव्य करून खरं तर या पद्धतीनं म्हणजे काही देवेंद्र फडणवीस असतील किंवा नरेंद्र मोदी असेल यांना उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं आता खरं तर तिथली निवडणूक कशा पद्धतीनं रंगते हे आपल्याला बघणं नितांत गरजेचं आहे. आपल्याला त्या निवडणुका कोणत्या बाजूकड अजून कोणते कोणते मुद्दे बाहेर येत आहेत हे बघणं गरजेचं आहे. खरं तर ज्या दिवशी मोहिते पाटील घराणं हे यांच्यासोबत म्हणजे शरद पवार यांच्यासोबत गेलेलं आहे त्या दिवसापासून म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तीळपापड भाजपाचा म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांचा होत होता हे आपण प्रत्यक्षात वेगवेगळ्या पद्धतीनं जाणवले, आपल्याला जाणवलं असेल, दिसलं असेल. उत्तम जानकर यांना सुद्धा त्यांनी स्पेशल खास खाजगी विमान पाठवलं होतं आणि त्या विमानानं घेऊन जाऊन सुद्धा विमानातनं मी उडी मारली आणि मी रिक्षानं शरद पवार यांच्या घरी गेलो अशा पद्धतीनं खरं तर आपले काय म्हणायचं उत्तम जानकर यांनी सांगितलं. तर तसंच अजून कोण कोण आपल्याला हाताला लागतंय का हे बघण्यासाठी अगदी ग्रामपंचायतीचा सदस्य असेल, ग्रामपंचायतीचा सरपंच असेल, उपसरपंच असेल, हे सागर बंगल्यावर बोलवून देवेंद्र फडणवीस फोटो काढायचे आणि आमच्यासारख्या माध्यमांना, आमच्यासारख्या वर्तमानपत्रावाल्यांना, आमच्यासारख्या टी व्ही चॅनलवाल्यांना की ठळक बातमी, मोहिते पाटलांना सुरुंग अशा पद्धतीच्या बातम्या, ठळक बातम्या येत होता असायच्या. आणि वेगवेगळ्या बातम्यामुळं कुठंतरी मग मोहिते पाटलांना एक धक्का बसेल असं वाटत असायचं. परंतु तेही काही होईना झाल्यानंतरनं ज्या वेळेस ज्या पद्धतीनं पंढरपूरचं विठ्ठल किंवा पंढरपूरचं नाव म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाचं नाव आपल्या महाराष्ट्रातला सर्व वारकरी आणि सर्व जनता घेते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या विठ्ठलाच्या नावानं असणारा सहकारी साखर कारखाना, या साखर कारखान्यावर दोन वर्षापूर्वी अगोदर म्हणजे अभिजित पाटील हे आत्ता दोन वर्षापूर्वी तिथं त्या साखर कारखान्यावर चेअरमन म्हणून किंवा त्यांची सत्ता या कारखान्यावर आलेली आहे. तर अभिजित पाटील हे शरद पवार यांच्यासोबत आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात हिरारीनं भाग घेतात. हे ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलं त्यानंतरनं त्यांनी त्यांच्यावरती एक आर्थिक दबाव, एक विशिष्ट यंत्रणा असतात, शासकीय यंत्रणा सध्या आपण सगळेच बघतोय की बाबा कशा पद्धतीने त्यांच्या ताटाखालचं म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या म्हणजे भाजपाच्या ताटाखालचं मांजर झालेले आहेत हे आपण सगळेजण जाणतो, बघतोय, उघड्या डोळ्यानं बघतोय, लक्षात येतंय. सध्या आता उद्या केजरीवालांच्या जामिनासंदर्भात पण होणार आहे, आपण त्याच्यावर काल चर्चा केलेली आहे. परंतु आता सध्यासुद्धा जे निवडणूक आयोग असतील, निवडणूक आयुक्त असेल, निवडणूक अधिकारी असतील, उघड्या डोळ्यानं बघतायत, परंतु डोळ्यावर पूर्ण पट्टी अशी चार इंचाची पट्टी त्यांनी बांधून घेतलेली आहे, त्यांना हे काही दिसत नाही. जे चाललंय हे चांगलं आबादी आबाद चाललेलं आहे. खरं तर काल ज्यावेळेस योगीनाथांचं काय म्हणायचं योगींचं भाषण तुम्ही सोलापुरातलं ऐकलं त्यावेळेस तुम्हाला वाटलं की बाबा खरोखर एवढा जर महाराष्ट्रात देशात विकास झाला आहे तर मग हे प्रचाराला काय येतील असा तिथल्या लोकांना प्रश्न पडलेला असेल. जसं काल माळशिरसमध्ये सुद्धा देवे पण काय म्हणायचं नरेंद्र मोदींचं भाषण झालं. खूप मोठ्या प्रमाणातला मी विकास तुमच्या मतदारसंघामध्ये केलेला आहे. मी खरं तर त्या विकासाच्या संदर्भात सांगोल्याच्या सूरज बनसोडेंचा विषय घेऊन एक दोन दिवसाच्या आत त्या विषयावरती आपण बोलणारच आहोत. सूरज बनसोडे नावाच्या व्यक्तीनं, माजी नगरसेवक आहे तो, त्यांना खूप देवेंद्र फडणवीस असेल किंवा सध्याचे विद्यमान खासदार आहे त्यांचा माहितीच्या अधिकाराखाली घेऊन एक लेखाजोखा प पाढाच वाचला तर ठीक आहे, त्याच्यावर जात नाही. आपला मूळ मुद्दा आहे तो अभिजित पाटील. अभिजित पाटील यांना कशा पद्धतीनं भाजपासोबत भाजपाला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. काल त्यांनी त्यांच्या सभासदांची म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांची अभिजित पाटील यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची एक बैठक बोलवली, संचालकांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीत त्यांनी निर्णय घेतला की आपण भाजपाला पाठिंबा देऊ ऐन निवडणुकीच्या काळात लोकसभेच्या. आणि आपण जर दोन दिवसापूर्वी जर एक दोघांचंही म्हणजे आता अभिजित पाटलांचं जर व्हिडिओ ऐकला असेल किंवा मुलाखत ऐकली असेल वर्तमानपत्रांनी किंवा चॅनलवाल्यांनी घेतलेली, तर त्याच्यामध्ये सुस्पष्ट पद्धतीने अभिजित पाटील म्हणाले आहेत की देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला भाजपमध्ये यायला सांगितलं होतं का, तुम्ही भाजपमध्ये जाणार आहात का? त्यांनी सांगितलं मी भाजपामध्ये जाणार नाही, भाजपाबद्दल येण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं नाही, मग तुम्ही इथं आलाच कशाला होता? त्यांनी सांगितलं की हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कारवाई झालेली आहे आणि या कार कारवाईचा जो आहे तो विषय फक्त राज्य सरकार संपवू शकतं, म्हणून या सरकारकडं ज्या पद्धतीनं राज्य सरकारनं एकवीस सहकारी साखर कारखान्याला कर्ज थक हमीच्या संदर्भात एक हमी घेतलेली आहे, मग तशीच माझ्या कारखान्याची हमी घेतेत का हे विचारण्यासाठी मी आलेलो आहे, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. त्याच पद्धतीनं त्यांनी पुढे जाऊन प्र पत्रकारांनी प्रश्न विचारला, मग तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनी काय विचारलं, तर ते म्हणाले की या लोकसभेला आम्हाला मदत करा, आम्ही तुमच्या कारखान्याला मदत करतो. म्हणजे एक प्रकारे तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करतो. म्हणजे सरकार हे खरं तर सगळ्यांसाठी असतं. असं तुम्ही आम्हाला मदत करा, एका पक्षाला विशिष्ट पक्षाला मदत करा, मग सरकार तुम्हाला मदत करेल, हे एक प्रकारे चुकीचं आहे असं मला तरी वाटतंय. आता तिथल्या लोकांना काय वाटतंय ते तर त्यांचा भाग. बरं, एवढं बोललेले असताना सुद्धा परंतु अभिजित पाटील सक्रिय कुठं सहभागी झालेले दिसून येईना, मग त्यांचा कुठं तर गुपित घाला, म्हणजे गुपित कुठं अजून यंत्रणा धैर्यशील मोहिते पाटलाच्या पाठीमागं चालू ठेवली की काय? खरं तर धै अभिजित पाटलांवरती आता किती पाळत ठेवली असेल, किती कार्यकर्त्यांची नजर असेल हे त्यांनाच माहीत असेल. आपण त्या खोलात जायला नाही पाहिजे. कदाचित आपण आता त्या संदर्भातली काही माहिती मी तिथल्या आमच्या पत्रकाराकडनं सध्या मागून घेतोय. म्हणजे नेमके ती लवादमध्ये, म्हणजे लवाद हे खाजगी न्यायालय, खाजगी न्यायालयानं कशा पद्धतीनं अभिजित पाटलांवरती दबाव आणला आणि त्या दबावापोटी कुठं तर हे गेले. खरं तर काल सर परत एकदा शिखर बँकेनं म्हणजे रा महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं त्यांच्याकडं चारशे बेचाळीस कोटीसाठी जप्तीची कारवाई केलेली आहे त्यांच्यावर, म्हणजे कारखाना जप्त केलेला आहे आणि जप्तीची कारवाई केलेली आहे. खरं तर कालच्या भागात पण सांगितलं, काल सर्व वर्तमानपत्रांनी सुद्धा वाचलेलं I headline केलेले, ज्यावेळेस अरविंद केजरीवाल यांना अटक केली त्यावेळेस ईडीला पहिला प्रश्न विचारला, या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये काळातच तुम्ही ही कारवाई का केली? खरं तर आता इथं न्यायालयीनसुद्धा किती अडचणीत येऊ शकतं, न्यायालयीन या पद्धतीचं सहकारी बँकसुद्धा न्यायालय उद्या सहकारी बँकेला असा प्रश्न विचारणार नाही का, किंवा विचारू शकतो सुद्धा की तुम्ही जप्तीची कारवाई आचारसंहितेच्या काळामध्ये का केली? त्यावेळेस तिथला चेअरमन एका विशिष्ट पक्षाबरोबर म्हणजे भाजपाबरोबर जायचा, त्याचा मूळ पक्ष राष्ट्रवादी आहे, शरद पवारांचा राष्ट्रवादी आहे, तो यापूर्वी विरोधी पक्षात म्हणजे एका पक्षाचा म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार करत फिरतोय आणि आता परत तो भाजपामध्ये येऊन भाजपाच्या उमेदवाराचा जर प्रचार करायला लागला तर इथं कुठंतरी मग हे काही कोर्टाच्या निदर्शनास येणार नाही का? आणि अशा पद्धतीचे कोर्टात प्रश्न विचारले जाऊ शकतात का? हा मी खतीब साहेब, वकील साहेब आहात तुम्ही, हा प्रश्न मी आपल्याला विचारतो. अशा पद्धतीचा ज्या पद्धतीनं केजरीवालांच्या बद्दल ईडीला अनेक प्रश्न विचारले तर उद्या महाराष्ट्र सह राज्य सहकारी बँकेला म्हणजेच शिखर बँकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना किंवा संबंधित यंत्रणेला किंवा खाजगी न्यायालयाला, मी सातत्यानं खाजगी न्यायालय म्हणतो, खाजगी न्यायालयाचा दबावच आज अभिजित पाटलावर आणलेला आहे असं मी ठामपणे सांगतो. मग जर लवादमध्ये मला अभिजित पाटील यांनी सांगितले लवादमध्ये आमचं प्रकरण होतं आणि याला लवादनं स्टे उठवला वगैरे मला त्यांनी सांगितलेली माहिती आहे, त्या माहितीच्या आधारावरच मी ही खाजगी न्यायालय म्हणतो. मग खाजगी न्यायालयाला उद्या हायकोर्ट असेल म्हणजे उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असा प्रश्न विचारेल का?
कसं असतं की जेव्हा न्यायालयीन कार्यवाही सुरू होते तर तेव्हा स्टे घेणं किंवा आपल्या बाजूने एखादा आदेश मिळवणं यासाठी वकील लोक जो युक्तिवाद करतात त्या युक्तिवादासाठी ते राजकीय दबावाचा आधार निश्चितच घेतात. आम्ही एका पक्षाचे आहोत, ते एका पक्षाचे आहेत, किंवा आम्ही या पक्षाचा प्रचार सुरू केला असताना आमच्यावर ही ऐन निवडणुकीच्या प्रचाराच्या कालावधीमध्येच आम आमचे गोडाऊन सील करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचा युक्तिवाद हा नक्की केला जाऊ शकतो आणि त्यावेळी त्या न्यायिक अधिकाऱ्याकडून सुद्धा पुढील आदेश देण्याकरता या युक्तिवादाचा विचार केला जाऊ शकतो. आता उदाहरणार्थ आपल्या हातामध्ये जे प्रकरण आहे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या गोडाऊनच्या जप्तीबाबतचं, त्यामध्ये जर पुन्हा त्यांना जर स्टे मागायचा असेल तर ते या बाबींचा न्यायालयामध्ये निश्चितच पुन्हा स्टे मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतात आणि तो प्रयत्न तसा करता येतो.
नाही, पण परंतु आज आता त्यांनी म्हणजे जे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे जे चेअरमन आहेत ते चेअरमनच सध्या त्यांच्या बाजूने म्हणजे की त्यांनी निर्णयच घेतलेला आहे की आजपासून भाजपासोबत जाऊन भाजपाचा प्रचार करावायचा आहे आणि त्या पद्धतीनं आता आपल्याला फक्त याच्यावर एवढंच बोलणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ज्या पद्धतीनं जर अभिजित पाटील आजपासून भाजपाचा प्रचार करतील किंवा म्हणजे ज्या पू यापूर्वी धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार करत होते, आता ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करणार आहेत, मग या कारखान्याचा प्रश्न कसा सुटणार आहे याबाबत मात्र त्यांनी कुठंही वाच्यता केलेली नाही.
कारण राजकारण आणि कायदा यामध्ये अत्यंत धूसर परंतु सुस्पष्ट अशी रेषा आहे.
बरोबर.
त्यामुळे कोण कोणत्या प्रांतामध्ये कोणत्या बाबीचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न करील हे काही सांगता येणार नाहीये, परंतु तसा प्रयत्न निश्चित केला जाऊ शकतो. या या कारणामुळे मला अटक झालेली आहे, या या कारणामुळे आमची साखर, आमचे गोडाऊन हे चुकीच्या कारणाने जप्त करण्यात आलेले आहेत वगैरे असे प्रकार होऊ शकतात न्यायालयामध्ये.
नाही, परंतु आता इथं एकंदरीत जर आपण असा विचार केला तर अभिजित पाटील पूर्णपणे सरेंडर झालेले आहेत, त्यामुळे ते न्यायालयामध्ये अशा पद्धतीची बाजू तुम्ही ज्या पद्धतीनं सांगताय तशी बाजू मांडण्याचा प्रश्नच उद्भवू शकत नसेल.
No comment on my part on this point.
अगदी बरोबर आहे सर. म्हणजे इथं कुठंतरी रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणजे भाजपाला कुठंतरी एक राजकीय बळ मिळतंय की काय अशी पण शंका निर्माण झालेली आहे. परंतु तिथले मतदार असेल, तिथली सर्वसामान्य जनता असेल किंवा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना सुद्धा, काही सभासदांना सुद्धा असा प्रश्न पडला असेल की भाजपाकडे एवढे मोठे नेते आहेत, एवढी सर्व म्हणजे प्रशांत परिचारक आहेत, पुन्हा अभिजित पाटील तिथं गेलेले आहेत, कल्याणराव काळे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. म्हणजे आपण फक्त पंढरपूर परिसरात आपण बघतोय तर त्या पद्धतीचा माढा लोकसभा मतदारसंघातला जर विचार केला, मग एवढ्या पद्धतीचं जर एवढे नेते जर त्यांच्यासोबत असतील तर पुन्हा यांना यांची म्हणजे अभिजित पाटलांची का गरज पडली, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. बरे असो, खरं तर आत्ता आपण जर विचार केला दोन्ही गोष्टींचा म्हणजे एकंदरीत धैर्यशील मोहिते पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांना उत्तर दिलेलं आहे आणि दुसरी गोष्ट अभिजित पाटलांनी भाजपासोबत म्हणजेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय एकंदरीत घेतलेला आहे. या संदर्भातल्या कालपासून बातम्या प्रसारित होत आहेत. त्यांनी स्वतःसुद्धा माध्यमांना समोर येऊन सांगितलं की मी भाजपासोबत मी भाजपाला मदत करणार आहे, भाजपा माझ्या म्हणजे सरकार माझ्या कारखान्याला मदत करणार आहे, अशा पद्धतीनं जे ते वक्तव्य केलेलं आहे. या संदर्भात आता जनतेमध्ये नेमकं काय निर्माण होतंय, कशा पद्धतीचं वातावरण होतंय किंवा जनता या संदर्भातला किती गांभीर्यानं घेते हे आपल्याला बघणं गरजेचं आहे असं मला वाटतंय सर.
हे पहा, राजकीय कोलांट उड्या मारणं खूप सोपं आहे, न्यायालयामध्ये कोलांट उड्या मारता येत नाहीत एवढे लक्षात घ्यावं पांडुरंगजी.
अगदी बरोबर आहे. म्हणजे
असो, तर आणखीन एक जो महत्वाचा जो विषय
जो विषय आहे तो माढा.
होय होय. तर माढ्यामध्ये काल या पामराच्या माहितीप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी अत्यंत गंभीर असं विधान केलेलं आहे असं ऐकिवात येत आहे.
हो नाही, गंभीर म्हणण्यापेक्षा त्यांनी काय सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं अकलूजमध्ये अकलूजला पहिली सभा म्हणजे संध्याकाळी सात वाजता झाली.